अहंकार घालवायचा आहे. किती कठीण काम करावं लागणार आहे, किती कठीण गोष्ट आहे ही. महाराज म्हणतात ती कठीण गोष्ट असेल ती इतरत्र, पंढरपूरला काहीच कठीण नाही. तो म्हणाला मग काय ते देवाचं दर्शन घ्यायला सांगाल आणि मग पाया पडल्यावर अहंकार. महाराज म्हणतो तुला आळस आहे ना, राहू दे, तू नको जाऊ दर्शनाला, पण नगर प्रदक्षिणा तर करशील नाही. नगराची केली मंदिराची तरी कर, आणि जिथून जमेल तिथून कळस बघ. तात्काळ हा
तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तुका म्हणे.
मोक्ष देखिल्या कळस. बऱ्याच जणांना असं वाटतं हे प्रमाण म्हणजे बारीला उभा राहायचा आळस का हा आळसाचा कळस. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस. काय मिळतं याने? अहंकाराचा नाश. किती दिवसांनी बोला? तात्काळ. इथं अंडरलाईन असलं पाहिजे, उठा उठी तात्काळ. काय बघितल्यावर नाश होतो अहंकाराचा? शब्द तुकोबारायांचे फार मोजून मापून आहेत. तुकोनी घेतली मोती जैसे. अहंकाराचा नाश तात्काळ झाला, पण काय बघितलं तेव्हा? कळस बघितला. कळस म्हणजे नुसता मंदिराचा कळस नाही, पंढरपूरचं ऐश्वर जे कळसापर्यंत गेलंय ना, तो कळस पाहिल्यावर मग आपल्या लक्षात येतं आपली घागर झाकलेलीच बरी. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आपल्याला असलेल्या अहंकाराचा नाश केव्हा होतो माहितीये? आपल्या जवळ जे आहे, ज्याचा आपल्याला अहंकार आहे, त्याच्यापेक्षा कैक पटीने मोठं पाहिलं ना, ते म्हणतात आपलं झाकलेलं बरं. विठ्ठला.
आणि तुकोबारायांनी तर मोकळा शब्द वापरलाय, उठा उठी अभिमान. कशाचा सांगितलंच नाही. केवढा अभिमान असेल पंढरपूरचा. म्हणजे तुम्ही अभिमान कुठला पण आणा, तो घालवण्याची ताकद आमच्या पंढरपुरात आहे.